हाय, तुमचं दाजी दिसत नाही तर. नमस्कार भाऊ बहिणींनो, झालं का तुमचं जेवण? तर त्याला आता आपलं जेवण करायचंय. तर मस्तपैकी असा यायला 8:30 वाजले ते घरी पूनमताईच्या हे कोंड. आणि तुम्हाला सांगते, आल्यावर बेत बनवलं मस्त असं 1 किलो चिकन आणलं, भात भाकरी ज्वारीची. तर पहिले तर भाऊ बहिणींनो, तुम्ही माझ्यावर रागाला जाऊ नका, ही माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला. कारण की माझी जी चांगली चांगली जी मला भाऊ बहीण कमेंट करणारे असतात का नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की योगिता आम्हाला म्हणजे आम्हाला आज तुझा राग आला की तू आईला आणि आवीला घेऊन गेलीस. तर भाऊ बहिणींनो, एक तुम्हाला सांगते, मी आज येणार होती माझ्या घरी, मी आज माझ्या घरी येणार होती तुम्हाला सांगते. आणि मला माहेरला पण माझ्या जायचंय, कारण की माझं एक काम आहे. तर काय काम आहे ही पण मी तुम्हाला सांगणार आहे. राहिला विषय, मी निघाली होती, तुमचं दाजी आणि मी निघाली होती.
हा, चाललो दोघं.
तर तुम्हाला सांगते, आवी पण काय म्हणला की मला पण यायचंय, मला काही तर राहायचं नाही. आणि शक्यतो तुम्हाला सांगते, आमच्या समोर तर त्याला कामाचा फोन येत होतं, कारण की 2-3 जे हे आहेत कामगार, त्यांचं फोन, हा गौंडी, त्यांचं फोन आलं होतं, कारण की त्यांनी कुठेतरी कॉन्ट्रॅक्ट घेतलंय कामाचं, ते काम चालू करणार आहेत.
गवंडी गवंडी.
तर त्या आवीला फोन येत होतं. तर आवी काय म्हणला की माझं मला लय देणं आहे, म्हणजे माझं पण हप्त्याला पैसे घेतलं होतं गाडीसाठी, आणि पूनम ताईचं गेल्या बारीने घेतलं होतं ती पण. आणि म्हणला की परत गाडीचा हप्ता येईल, परत वादिवाद होण्यापेक्षा आपलं मी कामाला जातो आणि हप्त्याला 4 पैसे ठेवतो आका, म्हणजे असं त्याचं म्हणणं होतं. तर तो निघाला होता आमच्या बरोबर. तर मी येणार होती माझ्या घरी. तर मी म्हणलं की तू तिथनं कसं झाला, तर म्हणला मी जातो माझ्या ह्यानं. तर म्हणलं चालतंय. मग आता किती केलं तर आता आईचा जीव काय राहणार आहे का भाऊ बहिणीनं? तिला मस्त आम्ही पाळण्यात जरी हलवून झोपवलं ना, तर शेवटी आई ती आईच असते. आणि कसं असतं, ज्या त्याच्या घरचं प्रॉब्लेम आहेत ना, ज्या त्याला माहिती असते. तर आता आपण मस्त रागावायचं का म्हणतो की जाऊ द्या त्याला, वडापाव खाऊ द्या, त्याला उपाशी राहू द्या, उपाशी काम करू द्या. पण असं आपली फक्त आपण बोली बोलू शकतो. पण रेलमध्ये जर अशा गोष्टी झाल्या तर कुठल्याही आईला बघावणार नाही किंवा आपल्यालाही बघावणार नाही. आता पूनम ताईकडे गेलो, तुम्हाला सांगते, 2 दिवस सुखाने राहिलो, 4 दिवस मस्तपैकी हसून खेळून, न वादिवाद करता एकदम मस्त. आणि कसं आहे माहिती आहे का, जास्त दिवस राहून वादिवाद करून येण्यापेक्षा आहे ना, थोड्या दिवस राहून सुखाने आणि आनंदाने राहून आपापल्या घरी आलेलं कधी पण चांगलं. त्यासाठी तो मी निर्णय घेतला की मला घरी यायचं होतं, मी घरी आली. आणि तुम्हाला सांगते, मग आवी निघाला होता, तर आवीसाठी आई पण आली भाऊ बहिणींनो. आणि शक्यतो तुम्हाला सांगते, तिला परत 10 दिवसांनी तिथल्या ज्या डॉक्टरने तिला बीपी आणि शुगर सांगितलं होतं ना, त्या डॉक्टरने तिला 10 दिवसांनी बोलावलेलं आहे. तर तिथं पण अजून तिची चेक, म्हणजे तिला चेक करणार आहेत. तर आता उद्या का परवा, म्हणजे परवा दिवशी काहीतरी तिला 10 दिवस होते वाटतं दवाखान्यात गेले कधी,
मंगळवारी गेलतो, मंगळवार मंगळवार 8.
हां.
8, 9, 10, मग बुध म्हणजे गुरुवारी दवाखान्यात तिला जावं लागतं. तर म्हणली की मग आता तुम्ही गेल्यानंतर ना परत मग मी कशी येणार, हा प्रश्न तिला पडला. तर ती म्हणली की मग परत असं बी झालं की ठीक आहे म्हणली तुम्ही जावा, मी माझी मी एसटीनं येते. एसटीनं म्हणल्यानंतर ना ही आमच्या बरं म्हणलं तरी तुम्हाला सांगते भीती इतकी मैदाळी. तर मग पूनम तर काय म्हणली की तुला काय एसटीनं म्हणलं जायला सुधारणार नाही. पूनम ताईचं असं म्हणणं होतं की तुला काय एसटीनं जायला सुधारणार नाही, मग तुला जायचं तर मग जा म्हणली ह्यांच्या बरं, असं पूनमताईचं बी म्हणणं होतं. आता पूनमताई प्रेम करते, ही पूनमताई बी प्रेम करते, मी पण प्रेम करते, असं नाही की मी काय प्रेम करत नाही. पण आता शेवटी कसं असते माहिती आहे का भावा बहिणीने, एक भावना आणि मनातली एक प्रेमाच्या भावना ही वेगळ्याच असतात. आता शेवटी आम्ही 8 दिवस राहिलो, हसून खेळून राहिलो, मस्त असा एन्जॉय केला. आमचा वादिवाद, आमच्या दोघी बहिणीचा तर लय वादिवाद होतो, तुम्हाला खरं ते सांगते मी. मग आता आज आम्ही तिच्यापासून आलोय म्हणल्यानंतर तिला वाईटच वाटणार, तिचं मन भरून येणार, तिला रडावंसं वाटणार. आता असं नाही की तीच रडली, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, प्रेम हे सगळ्याच असतं, पण प्रेम काय होतं व्यक्त काय काय लोकांना करता येत नाही. असं नाही की ती काय प्रेमळ नाही, ती भरपूर अशी प्रेमळ आहे. पण तुम्हाला सांगते मग तिचं राहवालं नाही म्हणून तिनं असं व्हिडिओच्या माध्यमामधून सुद्धा तिचं मन मोकळं केलं बरं का भाऊ बहिणींनो. आता आम्ही दोघे, आता आई आणि मी सुद्धा रडाय कुणाला येत नसतो, प्रत्येकाला येत असतं. जशी माया ही प्रत्येकालाच असते, जीव हा सगळ्यांनी एकसारखाच, आणि शेवटी आई ती आई आणि बहीण ती बहीण असते. पण मी व्हिडिओसाठी का नाही म्हणजे असं तुमच्या समोर मन मोकळं का नाही केलं माहितीये का भाऊ बहिणींना, त्याचं एकच कारण आहे. कारण कसं आहे माहितीये का, आपण मायानं जरी आपलं मन मोकळं केलं किंवा आपलं जे भावना आहे ते ही व्यक्त करायचा प्रयत्न केला का तरी तर सोशल मीडियावरती काही लोकांना कसं वाटतं माहितीये का, खोटं वाटतं ते. आणि काय वाटतं की ह्यांचा ड्रामा चालू आहे, डॉलरसाठी चालू आहे. त्यासाठी आपलं जी भावना आहे ते आपलं जिथं असं व्यक्त करायचं ते आपण केल्या. त्यामुळं पूनमताईचं प्रेम आहे आणि ती जीव पण लावती, ती फटकळ पण आहे, ती फटदिसनं बोलती. तसंच आता हे आवीचं काय झालं, आवीला पण तुम्हाला सांगते, असं नाही की पूनमताईपेक्षा ते सुधारला नसता, सुधारला असता. आणि माझं तर उलट म्हणणं होतं की आवीला तिथं राहावं. मी आईला सुद्धा म्हणलं होतं नाही, आवीला पण म्हणलं की आवी तू तिथं राहा, पण आवी काय तिथं राहायला तयार नाही.
हम्म.
कारण की तिचं जी प्रेम आहे ना ही रागातून व्यक्त करते ती. काय लोकांना आवडतं, काय लोकांना आवडत नाही. आता म्हणजे तिचा स्वभाव आहे ना मला माहिती आहे कसा आहे कसा नाही ते. आमची भांडणं पण होते ती, परत तुम्हाला सांगते एकामेकीला वादिवाद पण होतो, परत समजून पण घेतो. तसं मी समजून घेते. तर आवीला जर तुम्हाला सांगते प्रेमाच्या भावन्यातून तुम्हाला सांगते तिचं स्वभाव कसा एकदम कडक आहे, आणि त्या कडकमध्ये जर काही गोष्टी बोलल्या ना तर काय यांना सहन होत नाही.
तर कदाचित ह्या जर तसंच झालं तर ते म्हणला की नको बाबा मी काय इथं राहत नाही म्हणला मला.
म्हणजे माझा आणि पूनमचा एकच स्वभाव आहे, म्हणजे आम्ही चांगलं शिकवण्यात ते तसंच बोलणं आहे आमच्या दोघीचं, असं रागात बोलल्यासारखं.
भांडी घ्या. म्हणजे प्रेम तर भरपूर मनात, पण असं व्यक्त जर करायचं म्हणलं तर ते समोरच्याला वाटते की बाबा हे आपल्याकडं आपल्याला हाडे गिळतच करतंय आणि आपल्यावर रागराग करतंय. मग आता ह्याची इच्छा नव्हती राहण्याची, त्यात मी तरी काय करणार आहे भाऊ बहीण सांगा. आता ती सैतानशी निघालीच होती. आता शेवटी मी ह्यांना एक तर सोडू पण शकत नव्हती ना. एक तर ही भिकडे भागोबा ही अशी, ह्यो ही असा, तरी पण तुम्हाला सांगते ह्यांना रस्ता पण माहित नाही. तर येता येता आम्ही दुसऱ्याच रोडने गेलो. काय तुम्हाला सांगायचं, तिथं मुलकाचं नाही नाही म्हणत तर आमचा अर्धा पाऊण तास त्यातच गेला. तर असं दाखवा मस्त असं. तर तुम्ही काय राग करू नका बाबा माझा. तर बघा मी मस्त असं रश्याचं काल
नाही नाही बाबा म्हणून योग्यताचं काहीच नाही.
आता काय आणलं असं वाटतंच
आणि ती आमचा ती अंगठा बी द्यायचा राहिला होता आणि आता म्हणतात एवढाच महिना हो.
कुपनाचं.
भरपूर भरायचे ते.
तसं काय टेन्शन घेऊ नका, मग पुढल्या महिन्यात जाऊ पुनम ताईकडे, त्याचं काय तवा एवढं
हा तिकडं तिकडं जायचं पुढल्या महिन्यात.
मला बरं वाटायला लागलं तर आणि जाणारच आहे भाऊ बहिणी.
गणपती हा नाही आला गणपती तिकडं जायचं.
पण ती म्हणतात की किती एवढा महिना का कितीच आहे ती वाटतं, महिना बी नाही आता संपला ती महिना.
काय
काय.
ते अंगठ घ्यायचं ती कोकणाचं ते अंगठ तसलं निघाल्यात ना घ्यायचं
आता ते संपलं असेल.
17 तारीख 4 आली, उद्या 5 आली.
तर ती द्यायचं राहिलं होतं माझं.
माझं का
हा
हा, थोडं झालं.
भाकरी ती करा की भाकरी म्हणा.
जेवायला भाऊ बहिणींनो, उद्या सोमवारला भाऊ बहिणींनो.
श्रावण महिन्यातला पहिला सोमवार.
हा
भरपूर उशीर झालाय बरं का भाऊ बहिणी जेवाय आपल्याला.
पहिला सोमवार उद्या
आणि माझा व्हिडिओ पण तुम्हाला उशिराच येणार आहे.
कुठं कुठे
त्या प्लेटमध्ये ह्या दोघांना, म्हणून मी कालवण पण थोडंच बनवलेलं.
आता पडल्यात
थांब जरा एक 5 मिनिट.
हा किती मोठं 2 का 3 मोठं?
मस्तपैकी असा रस्सा बनवला मी चिकनचा. धराव तुम्हाला. आई तुला मी आधी आणि देऊ का तिखटाच देऊ? तुला कुठलं खायचं ते सांग, कुठलं बी नको. माझं ती पुरी भाजी खाल्ल्यावर तसंच ढेकार येते ते. पुरी भाजी जे खाल्ली होते ना त्याचा ढेकार तसंच येते ते बाय. आळण्या बी टाकू का मग त्यात? का नको?
तर असू द्या, एवढं काही नाही भाऊ बहिणींनो.
जेवण करायला भाऊ बहिणीनं.
पूनम ताईपाशी आई 2 दिवस राहिली, माझ्यापाशी काय राहील 2-1 दिवस. एवढाच आपल्या जीवाला पण आनंद होतो की चला बाबा आपली आई आली आपल्याकडं. अशा काय गोष्टी आहेत त्या, है का नाही? बकरे येते तुम्हाला आवडते कांद्याची प्लेट ह्याच्यावर ठेव, म्हणजे कसं चिलटं बिलटं काय बी पडतं. माझे दाट दुखते मला, त्यामुळं मला काय चिकन खायला येणारच नाही बरं का, तरी पण आपलं घेते.
बरं का?
होय का? ह्याचं झाका होते भाताचं, काय की भांडं झाका.
ठीक आहे.
हां भाताचं झाका.
कसं उडत का?
तिला आळलेले आवडतं कोणा ताईला. चला मस्त पैकी असा आपला आजचा बेत आहे. तर तुमचा काय बेत आहे? तसं माझा व्हिडिओ तर उशिराच येईल बरं का तुमच्यापर्यंत. तर अजून एकदा या तुम्ही जेवण करा भाऊ बहिणीनं, मस्त असा बेत आहे आपल्या चिकनचं कालवण. होय आपले.
मग काय एक नंबर केलं.
तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye Bye.
Bye bye.